नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी, मनुष्याला त्याचे भाग्य बलवान करण्यासाठी, जीवनामध्ये स्थिरता आणण्यासाठी आणि सर्व आर्थिक समस्यांचा नाश करण्यासाठी जेही तुम्ही काम करत आहात, छोटं असू द्यात, मोठं असू द्यात, उद्योगधंदा व्यवसाय असू द्या किंवा नोकरी असू द्यात, त्यामध्ये प्रगती होऊन नशिबाची साथ आपल्याला मिळून माता लक्ष्मीची कृपा व्हावी, म्हणजे आपल्या कष्टाचा योग्य ते मोबदला आपल्याला मिळावा, यासाठी अतिशय साधा आणि सोपा मंत्र या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा मंत्र कधी म्हणावा, कोणत्या वेळेमध्ये म्हणावा, किती वेळा म्हणावा, माळ कोणती वापरावी, अशी संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी हा मंत्र नियमितपणे दररोज म्हटला, या मंत्राची सेवा केली तर याचा जो लाभ आहे तो आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहे. याचे फायदे आपल्या संपूर्ण कुटुंबाला मिळणार आहेत. त्यामुळे घरातील कोणत्याही एका व्यक्तीने, तुम्ही पुरुष आहात, महिला आहात, मुलं आहात, मुली आहात, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्या कुटुंबामध्ये सर्वांना त्यांच्या कामामध्ये यश मिळावं, कष्टाचा योग्य तो मोबदला मिळावा, म्हणजेच नशिबाची साथ मिळून माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, यासाठी हा जो मंत्र आहे तो नित्यनियमाने दररोज म्हणायला सुरुवात करा. मंत्र म्हणण्यासाठी कमळगट्टा माळेचा उपयोग करावा. जी माळ आपण श्रीयंत्रावरती ठेवतो त्या माळेवरती जप केला तरी सुद्धा चालेल, किंवा तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर अगदी टायमिंग लावून पाच मिनिटं, दहा मिनिटं किंवा अगदी बोटावर मोजून जरी तुम्ही या मंत्राचा जप केला किंवा न मोजता काहीही वेळ न बघता अगदी तुमच्या मनाला जोपर्यंत वाटतं तोपर्यंत दररोज तुम्ही या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. हा मंत्र म्हणण्यासाठी कोणत्याही पौर्णिमेपासून, मंगळवारपासून किंवा शुक्रवारपासून सुरुवात करावी. जर तुम्हाला एखाद्या स्पेसिफिक वारापासूनच जर सुरुवात करायची असेल तर, नाहीतर अगदी कोणत्याही दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल. ज्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करत आहोत त्या दिवशी माता लक्ष्मीचं स्मरण करा, माता लक्ष्मीला प्रार्थना करा की भगवान विष्णूंसह माता लक्ष्मी तुम्ही माझ्या घरामध्ये विराजमान व्हा, तुमच्या आगमनाने माझ्या घरामध्ये धन धान्य ऐश्वर्याची भरभराट व्हावी, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर त्यामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळावा, तुमच्या घरामध्ये जर कोणी नोकरी करणारा असेल तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्याचा आशीर्वाद द्या व दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं अशी मी प्रार्थना करते, अशी विनंती माता लक्ष्मीला करा आणि त्यानंतर हा मंत्र म्हणायला सुरुवात करा.
हा मंत्र दररोज सकाळी उठून स्नान झालं, आपली देवपूजा झाली की लगेच तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. माळेवरती करायचं म्हटलं तर दररोज सोळा माळी तुम्हाला या मंत्राचा जप करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम आहे. पण सोळा माळी शक्य नसेल तर पाच, तीन किंवा कमीत कमी एक माळ तरी या मंत्राचा नित्य नियमाने दररोज जप करा. एक माळ सुद्धा शक्य नसेल तर कमीत कमी सोळा वेळा तरी दररोज हा मंत्र आवर्जून म्हणावा. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, या वेळेमध्ये जरी आपण या मंत्राचा जप केला तर अतिशय उत्तम आहे. बाकी सकाळ किंवा संध्याकाळ या दोन्ही वेळेमध्ये तुम्हाला शक्य झालं नाही तर सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार कधीही या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तुम्ही पुरुष मंडळी आहात, सकाळी नोकरीला, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी जाता, तर अशा वेळेला सकाळी स्नान झालं की देवघरासमोर दिवा लावायचा आणि या मंत्राचा जप करून तुम्ही आपापल्या कामाला जाऊ शकता. या मंत्राचा जप करण्यासाठी देवासमोर दिवा लावलेला असावा. एक तुपाचं निरांजन लावलं तर अतिशय उत्तम, पण ते तुमच्याकडून शक्य नसेल तर फक्त नॉर्मल जो आपला रोज तेलाचा दिवा असतो तो आणि धूपबत्ती लावून बसायला आसन घेऊन या मंत्राचा जप करायचा आहे. आता बरेच जण म्हणतील की देवघरासमोर बसून नाही केला तर चालेल का? तर बघा, देवघरासमोर बसून तुपाचं निरांजन लावूनच या मंत्राचा जप करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. बाकी अंथरुणावर, सोफ्यावर, इकडे तिकडे बसून या मंत्राचा जप करू नका. पण काही ऑप्शनच नसेल, घरामध्ये कोणाला देवदेव केलेलं आवडत नसेल तर अशा वेळेला देवासमोर दिवा लावायचा, तुपाचं निरांजन, धूपबत्ती लावायची आणि घरामध्ये जिथे कुठे जागा आहे, जिथे तुम्हाला कोणी बघणार नाही वगैरे, अशा ठिकाणी आसन घेऊन बसायचं आणि तिथे बसून या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. मंत्र अशा प्रकारे आहे. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे. या मंत्राचा दररोज जप करा. आता बघा, बरेच जण म्हणतील की किती दिवस करावा, या मंत्राचा जप केला की पैशाचा पाऊस पडेल का? तर असं नाही. तुम्ही एखादं बी जमिनीमध्ये पेरलं की लगेच त्याला मोठं होऊन फळं येतात का, फुलं येतात का? जेव्हा आपण जमिनीमध्ये सुद्धा बी पेरतो तर तेव्हा त्याला अंकुर फुटतात, त्याचं रोपटं बनतं, त्याची काळजी घ्यावी लागते, ते झाड हळूहळू मोठं होतं आणि मग मोठं झाल्यानंतर फळं फुलं जे काही असेल ते आपल्याला देतं. तर याच प्रकारे आपली जी दररोजची कर्म आहेत ती आपल्याला करायची आहेत आणि त्यासोबत एक नशिबाची साथ म्हणून या मंत्राचा नित्य नियमितपणे तुम्ही जप करत राहा. बघा, याचे जे अनुभव आहेत ना ते हळूहळू तुम्हाला बघायला मिळतील. घरात पैसा पुरत नाही, कर्ज झालेला आहे तुमच्यावर, उधारी वाढलेली आहे, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या हळूहळू नष्ट होताना तुम्हाला बघायला मिळतील. हळूहळू कमी होऊन त्या शंभर टक्के एक दिवस असा येईल की पूर्णपणे बंद होतील. म्हणजेच काय की तुम्ही जीही काही कमाई करताय त्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरात बरकत बघायला मिळेल, तुमच्या घरामध्ये धनधान्यामध्ये बरकत होताना तुम्हाला बघायला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं, नोकरी असू द्यात किंवा व्यवसाय असू द्यात, त्यामध्ये तुमची प्रगती होत आहे असा अनुभव तुम्हाला स्वतःला येईल. आणि ही ही सेवा करायची, तीही सेवा करायची, हाही उपाय करायचा, तोही उपाय करायचा आणि फायदा तर काहीच नाही. मग शेवटी काय म्हणायचं, मी सगळं काही करून बघितलं पण अनुभव मला कशाचाच आलेला नाही. तर बघा, प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय हा प्रत्येकासाठी नसतोच. पण आपल्याला काय की आपला विश्वास तर कशावरच नसतो, पण ऐकायचं काय, याला याने अनुभव आला म्हणून चला ती सेवा करा. परत दुसरं काहीतरी एक येतं वस्तू ही हातामध्ये घाला, त्याने त्याला अनुभव आला की ती वस्तू हातात घालायची. परत तिसरं येतं देवघरामध्ये हे यंत्र ठेवा, असं होईल ते. ह्या सगळ्या गोष्टी असतात, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रत्येकानेच करायच्या असतात का? नसतात. कोणतीही एकच सेवा विश्वासाने, श्रद्धेने आणि संयम ठेवून करा, बघा त्या सेवेचा तुम्हाला अनुभव येईल. उदाहरणासाठी तुम्हाला सांगते, बघा मी तुम्हाला एवढ्या सगळ्या सेवांविषयी माहिती सांगते, एवढे सगळे उपाय सांगते, मग ह्या सगळ्या सेवा, हे सगळे उपाय मी करते का? तर असं नाही. मी माझं जसं बघा की गुरुचरित्र पारायण, यावर माझी एवढी श्रद्धा आहे, एवढा विश्वास आहे की आयुष्यात कोणताही जरी प्रॉब्लेम असेल, आजारपण असेल, काही समस्या असतील, घरात प्रॉब्लेम असतील, पैशाचा प्रॉब्लेम असेल, काहीही ज्या काही समस्या असतात ना जगामध्ये, त्यातली कोणतीही समस्या असू द्या, माझा विश्वास काय आहे की मी गुरुचरित्र पारायण केलं की या समस्येमधून बाहेर पडण्याचा मला मार्ग मिळेल. म्हणजे काय की काहीही झालं तरी माझी जी श्रद्धा आहे ना, विश्वास आहे, माझी जी भक्ती आहे या ग्रंथावर खूप आहे. मग मी काही असलं तरी त्याचं पारायण करते, हे पारायण कधीच सोडत नाही, मग त्याचे अनुभवसुद्धा मला मिळतात. आणि जर का मी असं केलं की ह्या महिन्यात गुरुचरित्र पारायण केलं, अरे नाही नाही मी पुढच्या महिन्यात ही सेवा, ह्याचे खूप चांगले अनुभव, चला ती करू, मग परत ही करू, असं केल्यावर काय होईल की कोणत्या सेवेचे अनुभव जे आहेत ते मला येणार नाहीत. कारण विश्वासाने आपण कोणतीच सेवा करत नाही. भले तुम्ही नामजप करा, कोणत्याही एका देवाचं तुम्ही नाव घ्या, ते विश्वासाने घ्या, बघा तुमच्या आयुष्यातील मोठे मोठे प्रॉब्लेमसुद्धा सुटू लागतील, तुम्ही अडचणीतून बाहेर याल. पण विश्वास महत्त्वाचा आहे. आजकाल आपण काय ना भाराभर चिंध्या सगळं करतो, पण विश्वास कशावरच नसतो. त्याच्यामुळे आपल्याला अनुभव जे आहेत ते आजकाल बघायला मिळत नाहीत. आणि काहीतरी फाईव्ह पर्सेंट लोक असतात त्यांना अनुभव येतात. मग आपण म्हणतो की आम्ही एवढं सगळं करतो, आम्हाला अनुभव नाही, आणि त्यांना अनुभव येतो, ह्यांना अनुभव देतो.
तर अनुभव हा विश्वासावर येतो आणि संयम ठेवल्याने येतो. आणि सेवा ही जेव्हा आपण अतर्क्यतेने अंतकरणातून करतो तेव्हाच ती परमेश्वराजवळ पोचते आणि जेव्हा आपण अतर्क्यतेने हाक मारतो तेव्हाच परमेश्वर आपल्या हाकेला प्रतिसाद देतो. त्यामुळे आजच बघा की तुम्ही अतर्क्यतेने हाक मारताय का, की फक्त लालसेपोटी, हव्यासापोटी की चला हे केलं तर मला याचा असा अनुभव येईल. असं तुम्ही जर केलं ना तर तुमचं आयुष्य गेलं तरी तुम्हाला कोणत्याही सेवेचा अनुभव येणार नाही. नमस्कार.